आणि मी आता आहे आरेश्वर मंदिराकडे, आमचं ग्रामदैवत श्री आरेश्वर. आणि हे मंदिर आता जुनं झालं आहे, म्हणजे याचा जीर्णोद्धार करणार आहेत सर्वजण ग्रामस्थ गावप्रमुख मिळून. तर जीर्णोद्धारासाठी आता सध्या निधी गोळा करतायत. जर तुमच्यापैकी कोणाला देणगी द्यायची असेल तर मी तुम्हाला इकडे क्यू आर कोड आहे, हे बघा इथे लावला यांनी, तो सुद्धा दाखवतो, म्हणजे तुम्हाला कोणाला ऑनलाईन पाठवायचे असेल तर पाठवू शकता. हा बघा, हा आहे क्यू आर कोड. तर या क्यू आर कोडवरती तुम्ही स्कॅन करून ऑनलाईन पैसे पाठवू शकता आणि मला व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये कळवा जर तुम्ही पाठवले तर. तर आपण आता मंदिरामध्ये जाऊया. आणि हे आहे मूळ पुरुष मंदिर, आरेश्वर मंदिराच्या समोरचं. तर आता मस्त आपलं दर्शन झालेलं आहे आणि हे आता मंदिर नवीन बनणार आहे पूर्ण. ठीक. आणि जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्की बघायला भेटेल भविष्यात. दिवाळीनंतर चालू होईल का ते काम. सध्या गावाकडे जोरदार पाऊस आहे, पावसानंतर हा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम. पुन्हा एकदा क्यू आर कोड बघा, तुम्ही ऑनलाईन देणगी पाठवू शकता आणि तुम्हाला त्याची रितसर पावतीसुद्धा मिळेल जर कोणी ऑनलाईन पाठवली तर. आणि सध्या मस्त हिरवागार निसर्ग झालेला आहे सर्वकडे, श्रावणातला निसर्ग बघतोय आपण. आणि संपूर्ण मंदिर परिसर आणि आदिनाथ मंदिर. आणि आदिनाथ मंदिरात बाबा दुलम आहेत. हो, आदिनाथ मंदिराबद्दल तुम्ही माहिती
आदि आदिनाथ मंदिर म्हणजे हे आमच्या दुलमांचं कुळाचार आहे.
कुळाचार ना?
हां, दुलमांचं कुळाचार आहे.
हां हां हां
आणि ते आदिनाथ म्हणजे पहिला गाव वसवलं जे त्यावेळी हे आदिनाथ मंदिर बसवलेलं आहे असं.
हां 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 ओके, म्हणून आदिनाथ म्हणजे पहिल्यापासून असलेला आदिनाथ कुळाचार.
आज म्हणून आदिनाथ. हां, आणि आमचा कुळाचार, दुलमांचा कुळाचार असं.
ओके. तर आरे गावातील दुलम मंडईंचा कुळाचार मंदिर आहे आणि हे आरेश्वर मंदिर समोर, हे आपलं आरेश्वर मंदिर त्या समोरच आहे.
बरं, ते भाऊ भाऊ म्हणजे समोरासमोर बसलेले आहे.
बरोबर बरोबर, म्हणजे एकत्र.
<laughs> होय.
अशा प्रकारे हे मंदिर आहे. आणि तुम्ही काय आता मंदिरात काय करणार आहात?
याच्यात पूजा केली.
पूजा केली ना, पूजासाठी तुम्ही आता पूजा कोण कोण करता तुमच्या वेळी?
होय. आता पूजा आमची कशी, आमची मेन पहिली त्या जी चार घरं आहेत ना, त्या चार घरांचं आम्ही आठ आठ दिवसाची अशी पूजा करतो.
हां हां.
म्हणजे एक एक हप्त्याने प्रत्येकाने करायचं, म्हणजे प्रत्येकाला लाभ मिळाला पाहिजे, एकालाच नको, कारण हा कुळाच्या जुलमांचाच आहे ना, मग त्या सगळ्या जुलमांना चान्स मिळाला पाहिजे, त्याचा आशीर्वाद मिळाला पाहिजे.
ओके. बरोबर, प्रत्येक बरोबर. हां बरोबर. ओके.
ह्या उद्देशाने आम्ही ज्यावेळी देवळाचं रेनोव्हेशन केलं आहे दोन हजार पाच साली, त्यापासून आम्ही पूजा अर्चा नेहमीची चालू केली.
हां हां.
आणि पूर्वी पूर्वीचे पूर्वज आमचे कसे करायचे, सणावाराला म्हणा किंवा काय असं ते पूजा करायचे.
हं. पूजा करायची. हां
आता रिनोव्हेशन केल्यापासून दोन हजार पाच साली रिझर्वेश रिनोव्हेशन केलं मंदिराचं, कळस वगैरे लावून.
हां हां.
आणि त्यावेळी ज्यावेळी त्यापासून आम्ही आम्ही ठरवलं की बाबा प्रत्येकाने आठ आठ दिवस पूजा करायची.
बरोबर बरोबर आहे. हां हां
आणि त्यात करून कसं आहे की प्रत्येक वर्षाला वर्धापन दिन करतो आम्ही त्या तिथीप्रमाणे.
हां हां. तो केव्हा असतो?
तो तिथीप्रमाणे असतो, म्हणजे एप्रिल मे मध्ये येतो साधारण.
तिथीप्रमाणे करणार. हां, एप्रिल मेमध्ये. हां हां हां.
तर तो वर्धापन दिन आम्ही सर्व वाडीतली सर्व लोक वगैरे मिळून आम्ही आणि दुलम परिवार सगळे मिळून हे करतात. मुंबईवाले वगैरे सगळे येतात, कार्यक्रम वगैरे ठेवतात.
हं, हं, हं. ओके.
म्हणजे उद्देश काय की वर्षातून एकदा तरी त्याच्यावर अभिषेक व्हावा पिंडीवर, ह्या उद्देशाने आम्ही तो वर्धापन दिन करतो.
बरोबर आहे. हं, बरोबर बरोबर. तर अशा प्रकारे आपण आता आदिनाथ मंदिरात आहोत आणि दुलम यांनी मस्त माहिती दिली.
होय होय.
आणि संपूर्ण हे आदिनाथ असतात ना, आदिनाथ हा कुळाचार,
आदिनाथ हा आमचा कुळाचार वशी, हा वशी जातात, बाकीचे हे सगळे बारा पाच आहेत.
बाकी हां बारा पाच बरोबर. तर अशी इकडची मांडणी आहे. मग आता पूजा करून मग मगाशी पूजा करायला आलो तुम्ही आता.
होय होय, पूजा करायला आता पूजा करून चाललो.
हां ठीक आहे, चालेल चालेल. ओके. तर अशा प्रकारे आपलं आदिनाथ मंदिर बघितलं आणि आपलं आरेश्वर मंदिर.
हां, thank you.
नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता मी चाललो आहे आमचे बाप्पाचा पाठ द्यायला. म्हणजे आता काल नागपंचमी झाली, तर आता मी पाठ घेऊन चाललो आहे फाळके यांच्या शाळेमध्ये. आणि आरे गावातील, म्हणजे आमचं गाव आहे आरे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि आरे गावातील सर्वात जुनी ganpati शाळा आहे ती फाळके यांची. तर त्यांच्याकडे आपण चाललो आहे आणि आमचा बाप्पासुद्धा बघूया कशा प्रकारे येतो आणि ह्या वर्षीची मूर्ती कशी आहे ती बघणार आहोत. म्हणजे त्यांच्याकडे काम चालू आहे आता सध्या, पण बघूया कशा प्रकारे बाप्पा झाले आहेत. त्यांची शाळा पण तुम्हाला दाखवतो. आणि त्यानंतर आपण म्हणजे जाताना आपण प्रवासादरम्यान तुम्हाला आमचं गावसुद्धा दाखवतो, कारण आमच्या गावातील नाथकोंड हे एक प्रसिद्ध ठिकाण आहे, ते सुद्धा आपण बघणार आहोत नंतर. पहिल्यांदा मी जाणार शाळेमध्ये आणि तिथून नंतर मी येतेवेळी नाथकोंडीला थांबेन थोडा वेळ, कारण सुंदर निसर्ग असतो तिकडे म्हणजे, आणि सुंदर नदी आहे, त्याच्यामुळे ती नदी पण तुम्हाला दाखवतो आणि कशा प्रकारे आमचं गाव आहे ते सुद्धा दाखवतो. तर आत्ता मी चाललो आहे फाळके यांच्या शाळेमध्ये आणि आत्ता आपण आहोत आमच्या गावी, म्हणजे आरे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी. तर आत्ता आपण आलो आहे पायवाडीमध्ये, निसर्गरम्य अशी पायवाडी. आता आपण फाळक्यांच्या शाळेमध्ये जाऊया.
तर आता बघताना शाळेमध्ये चाललो यांच्या.
आरामच आहे बाबा आता. आज आता फिरायला नको, चार दिवस बाहेरच नाही, आता बाहेर फिरायला नको.
अण्णा काय म्हणतास?
हां, आता बरं ना.
हो,
अरे बाबा,
काय तब्येत बरी आहे?
हा साधारण बघूया आता काय म्हणतात.
अण्णा फाळके.
तू येईल कधी?
मी काल येलोय.
बाबा बरे होय.
हां बरे बरे आहेत.
चालू
विनोद पण आलाय आणि
नमस्कार. आरे येथील फाळके बंधू यांची गणपतीची शाळा विनायक इथे आहे, आपण पाहू शकता.
चालू ठेव जरा, ती याची लाईट पेटवायला थांब.
गडबडीत. काय रे, काय झालं?
विनायक गडबडीत आहे.
नमस्कार, गणपतीचं काम.
हो, आणि तो पाठ पण इल्लो.
होय,
तर आता आपण विनायक फाळके यांच्याबरोबर माहिती घेऊया. यंदा किती ganpati आहेत विनायक?
यंदा माझ्याकडे एकूण बावन्न आहे.
बावन्न ना?
होय,
आणि त्यातले मातीचे किती?
मातीचे तेरा आहेत, बाकी प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे आहेत.
हां, Okay okay. आणि हे सगळे प्लॅस्टर ऑफ पॅरिस ना?
हां, हे प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे आहे.
आणि आमचं ganpati काढलं की नाही अजून?
हा आतमध्ये आहे.
आतमध्ये आहे, तसंच आहे ना?
हां, तसाच सेम काढून ठेवलेला आहे तिकडे मा शाडू मातीचा.
बघूया. तर आपला बाप्पा बघूया, आतमध्ये जाऊया. आतमध्ये किती ganpati? चाळीस.
आतमध्ये चाळीस आहे.
तर आता कलर काम केव्हापासून चालू होईल?
कलर काम आता चार दिवसांनी चालू करणार.
हे काय हा बाप्पा ना? हे बघा, यावर्षी आता अशा टाईपमध्ये आमचा बाप्पा आहे.
हां
असे किती आहेत सेम? म्हणजे सेम साचे असे तीन चार आहेत असे.
हां, सेम सेम असे सेम.
तर आमचा पण बाप्पा असा असणार. आता बघूया रंगकाम झाल्यानंतर कुठचा येतो. शाडूतली मूर्ती ना?
हां, शाडूतले.
शाडू मूर्ती. ते सगळे कलर करून ठेवले आहेत, व्हाईट कलर. आणि प्लॅस्टरवाले पण आहेत ना, मिक्स आहेत सगळे.
हां, हे प्लॅस्टरचे आहेत.
तर अशा प्रकारे यंदा ganpati आहेत. आता हळूहळू रंगवल्यानंतर समजेल.
आता दोन दिवसात रंग रंगकाम चालू करणार.
आता दोन तीन दिवसात चालू करणार ना?
हो
कालच नागपंचमी झालेली आहे. आणि आपला बाप्पा साधारण असा आहे. तो कुठे किंजवड्या शाळेत आहे ना तिकडे?
हो, तर तिकडे काढून ठेवतो.
ते किंजवड्यातल्या शाळेत आहे, नंतर घेऊन येणार.
मातीचे ganpati तिकडे एक मिळून सगळे काढून ठेवते.
साच्यावाले ना?
हो.
आम्ही यंदा शाडूची मूर्ती सांगितल्यामुळे ते एकाच ठिकाणी काढलेत त्यांनी सर्व. साधारण असा असणार ना हा हा ganpati.
हां, सेम सेम असंच आहे.
बैठक अशी प्रभाव थोडीशी चेंज होईल.
हां, चेंज होईल.
ठीक आहे.
या फौजदारांचा बाप्पा. ही कधी काढली म्हणजे साच्यात ना?
हे झाले एक दहा एक दहा एक दिवस झाले.
आता पाऊस असल्यामुळे सुकत नाही अजून.
होय.
पाऊस जोरदार आहे गावाकडे, त्यामुळे माती सुकत नाही अजून. तर अशा प्रकारे थोड्या दिवसांनी आपल्याला रंग म्हणजे आता तुझे उद्यापासून चालू कलर काम, त्याच्यामुळे
होय. चार होय, आता दोन दोन दिवसांनी चालूच करणार आहोत.
फक्त एक महिना राहिलेला आहे बाप्पाटे. तर आता आपण फाळक्यांची आऱ्यातली सगळ्यात जुनी शाळा बघितली. सगळे बाप्पा लाईनीत आहेत. मग आता मोठी मूर्ती केवढी आहे तुझ्याकडे?
मोठी आमची तगडे खळ्यात ठेवलेली आहे यंदाच्या वर्षी सहा फुटा.
किती फूट? सहा फूट आहे खळ्यात आहे तुमच्या?
होय. होय.
ठीक आहे. इकडे थोडे ganpati, तिकडे थोडे ganpati असे.
होय. एकदा साफ करून झाले मग एका जागेवरती सगळे रंगवसाठी.
हम्म, हम्म, हम्म. रंगवणार इकडेच नाही ह्या?
नाही नाही नाही, तिकडे सर.
मग घराकडे.
होय. होय. हे साफ करूसाठी इथे घेत.
ओके. तर आपला बाप्पा अशा टाईपचा असणार, पण शाडूमध्ये. हे सगळे प्लॅस्टरचे बाप्पा आहेत. तर आम्ही शाडूची मूर्ती सांगितलेली आहे. तर लवकरच आपली बाप्पा आता एक महिन्या म्हणजे फक्त एक महिना झाला, कालच नागपंचमी झाली, म्हणजे बरोबर एक महिन्याने बाप्पा आपल्या घरी असणार सात तारखेला, म्हणजे एक महिन्यापेक्षा कमी वेळ आहे. आणि आता सगळे इकडचे बाप्पा पण तयार झालेत आणि आता रंगकाम होईल चालू नेक्स्ट दोन दिवसात. तर आपण आता आऱ्यातली सगळ्यात जुनी शाळा बघितली.
होता पण काय मनात घेत नाही. बांधण काढतो तो.
तर आता फिनिशिंग चालू आहे, दोन दिवसात कलरकाम चालू होईल. आणि आमचा पाट आलेला आहे इकडे. तर आता इकडे ganpati साफसफाई चालू आहे, नंतर ते तिकडे खळ्यात आणणार त्यांच्या अंगणात. आणि इकडे अण्णा पण बसलेत माडावर चढणार अण्णा. हो अण्णा, तुम्ही दिवसा एका दिवसात किती माडावर चढतास?
हा हा आता चढलो, आता काय चढलं?
नाही नाही आता नाही, अगोदर किती किती?
शंभर शंभर.
शंभर ना?
हो हो.
शंभर माड एका दिवसात. हां अण्णा एक नंबर.
मोघे भट, मोघे भट, भटाच्या माडा शंभर चढान संध्याकाळी शंभर नारळ आणले.
हां आणि तुम्ही खय खय गेलास, म्हणजे खयच्या खयच्या गावांनी गेलास?
आता कुसवर बऱ्याच गेलो.
कुसूरपर्यंत.
हो.
कुसूर आणि तिकडे सावंतवाडी साईडला
इकडे सावंतवाडी नाही, कणकवली, बाकी हे सगळे आजूबाजूचे सगळे गाव, फोंडा.
कणकवली, सगळे आऱ्याच्या पासून आऱ्यापासून वीस किलोमीटर पंचवीस किलोमीटर तुम्ही म्हणजे कुसूर म्हणजे आता चाळीस पंचेचाळीस किलोमीटर झालं.
हो
तिकडे पण गेलास?
हो हो.
कधी गेलास?
राजू वांगडा राजून नेले बेबीच्या माडावर.
हां हां हां. मग तिकडे किती किती माडा माडा चढला तिकडे?
हं? तरी पंचवीस.
पंचवीस ना?
हो.
एका दिवसात शंभर माडा चढणार आहेत.
हां हां हां.
आता जरा तब्येत फक्त साथ देत नाही. तरी आता तुम्ही चढतास का नाही ना? खाली पूर्ण बंद.
नाही, आत्ता आता ऑपरेशन झाला ना, अजून नाही चाललं.
हां हां हां, ठीक आहे. तर अशा प्रकारचे आपले गावाकडचे माणूस, निरोगी आयुष्य. आणि आता तुम्ही शेवटचे माडावर कधी चढलेलास म्हणजे गेल्या वर्षी?
नाही, आत्ता जो काहीतरी दोन महिन्यापूर्वी.
मग दोन महिन्यापूर्वी ना? मग ऑपरेशन झाल्यापासून फक्त आता आराम आहे.
हो. नाही, ऑपरेशन झा हा ह्या ऑपरेशन झालं मग आराम.
हां हां हां, ठीक आहे.
ह्या ऑपरेशन झाल्यापासून आराम आहे.
अरे काय?
कोण नाही
आणि अण्णा रशियन रशियन तुम्ही ना, म्हणजे पारंपरिक.
पारंपरिक नाही, मग प्रश्न मशिनी नंतर झाली.
आता मशीन बिशीन नाही चढतात ते वेगळं आहे. हां बरोबर.
तर ते मशीनमुळे काय झाडांका काय त्रास होता?
हा
नाही काय नाही, सहज सोपे पडतं फक्त.
नाही, काय नाही, कायच नाही, सोपं पडतं.
पण रश रशियन चढणं म्हणजे कठीण आहे ना, पाय भरतात ना पुरे.
हो तर
मग एवढा शंभर माड चढायचे म्हणजे.
किती पण उंच सांगेल, हे हे सगळे असले सरसकट येऊन उंच पण.
हां हां. पायवाडीत पण मोठमोठे उंच उंच माड आहेत, ऐंशी फूट शंभर फूट उंच आहे ते बघा. हा माड बघा केवढा आहे तो, शंभर फूट उंच होईल जवळपास. मग अशा मोठ्या माडांवर पण चढायचे ना?
हो, मग त्याच्या होतच बहुतेक माठ त्या भाताचे.
हां हो, सगळे शंभर फुटाच्या वर.
हो.
हां. फाळके यांच्या घरी विराजमान होणारा बाप्पा. इकडे काय वाटतं काय रे? सहा फुटी बाप्पा. आता सगळे थोड्या दिवसांनी इकडे ganpati येणार सगळे, म्हणजे इथेच लावणार आजूबाजूला कलर कामसाठी. तिकडे सा साफसफाई झाली इथं. हा बघा, हा आहे सहा फुटी यांच्याच घरी विराजमान होणारा बाप्पा. तर अशा प्रकारे ह्या वर्षी ganpati शाळेमध्ये तयारी चालू आहे यांच्या.
आणि समोर दिसते ती नाथकोंड नदी आमची. पुढे जाऊन आचऱ्याला खाडी बनली आहे ती आचऱ्याची खाडी. आपण पुलावरती जाऊया आता, जाताना पुलावर थांबूया आणि पुलावरून दाखवतो कशा प्रकारे निसर्ग सौंदर्य ते. आणि इकडे पाऊस आला म्हणून मी इकडे आलोय. आणि हे एकनाथ फाळके यांचं घर समोर, एकनाथ फाळके यांचं घर आहे. इकडे पाऊस आला, मी थांबलो जरा पावसासाठी. आणि इकडे आपल्या गावातले सुंदर कलाकार पुंडलिक मेस्त्री, हे काय काय दुकानाचं काम चालू आहे इकडे?
हो, बेड बनवतो.
इकडे बनणार दुकान ना, ह्या ह्या जागेवर दुकान बनणार ना पूर्ण.
हम्म. हो,
हे त्यांनी नवीन शेड एकनाथ फाळके यांचं नवीन दुकान इकडे बनवतो. म्हणजे तिकडे घरी दुकान आहे, ते आता इकडे बनवते. आणि केव्हापासून काम चालू आहे?
झाले आठ दिवस झाले.
आणि पुंडलिक मिस्त्री कुठे पण जाऊन, म्हणजे आता कुठे कुठे जाऊन काम करतो?
तळे बाजारपासून ते कुठे साईड असेल तिकडे.
आणि नंबर सांग.
Double nine six nine one nine five double nine four.
हां, काय असं तुमच्याकडे काम असेल म्हणजे या टाईपचं लाकडी काम, आणि लाकडामध्ये कुठच्या कुठच्या मटेरियलमध्ये करतो लाकडामध्ये?
लाकूड, प्लाऊड, ऑल टाईप.
हा, आणि ऑल टाईप ना, कुठच्याही पद्धतीने स्लायडिंग बिडिंग सगळ्या टाईपचं काम चालतं यांच्याकडे.
हां,
तर आता हे काम चालू आहे, म्हणजे कधीपासून चालू केलं काम हे?
आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले. हां, तर आता इकडे न नवीन दुकान बनेल पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखव, म्हणजे नेक्स्ट टाइम येईन तेव्हा किती दिवसात तयार होईल पुढच्या?
डबल बेडचं काम आहे.
आता हे
तरी चार पाच दिवस लागतील.
चार पाच दिवसात तयार होईल ना?
हम्म.
काय काय बनणार इकडे?
हे बेडचं काम चालू आहे.
बेडचं काम चालू आहे.
सागामध्ये आहे ते.
ओके, तर बेड बनवतो इकडे. आणि इकडे दुकानाचं काम काय वेगळं
दुकानात अजून आलं, प्लॅस्टरिंग चालू करणार आहे.
त्याच्यानंतर चालू करणार. हां, म्हणजे आता बेडचं काम चालू आहे, ते ऑल टाईपचं काम करतात इकडे. तर इकडे आता सागवानी बेड बनतोय आणि नंतर दुकानाचं काम चालू होईल इकडे पूर्ण झाल्यानंतर. तर आपल्याबरोबर ते Pundalik Mestri.
Bye bye.
इकडे पाऊस आला जोरदार. तर आता आपण पुलावरतीच आहे. मी तुला मला म्हणजे आता आपण नाथकोंडचं पूल बघूया. सुंदर नजारा जोरदार पावसानंतर नाथकोंडीवरतीच आहे. आणि आपला गावात आता एस टी आलेली आहे, देवगड एस टी, सकाळची दहाची अकराची.
अकराची कणकवली देवगड. आणि आता आपण नाथकोंडच्या पुलावरती जाऊया.
कणकवली आरे जो मार्ग आहे शॉर्टकट रुंदीकरण होतो आणि ते हे झिरो पर्यंत.
आणि आता पूर्ण रोड बनणार नवीन ना. सध्या या रोडचं काम आता हाती घेतलेलं आहे. लवकरच नवीन रुंद रुंदीकरणावाला रोड बघायला भेटेल आपल्याला. पाऊस रिमझिम रिमझिम आहे. नाथकोंड तरी चालू आहे. हे आहे आरे येथील नाद. आता आपण नाथकोंडच्या पुलावरती आहोत. इकडं आपली नदी आली ती सरळ इकडे आचराला जाते. एंड एंडिंग गाव आचरा, आचऱ्याची गाडी. आणि ही आहे नाथकोंड. आणि आपली नदी आहे ना ती हायवेला बेळणेला भेटते, बेळणे, नांदगाव बेळणेला ती नदी पुढे आली. आणि नाथकोंड कशाला म्हणतात, इकडे पाणी गोल फिरतं. आणि अशी लोकं सांगतात की सात वेळा फिरतं, पण बऱ्यापैकी फिरतं पाणी गोल फिरून मग ते खाली जातं आचऱ्याला, इकडे खालच्या बाजूला जातं. असं बघा, असा प्रवाह गोल फिरतो आणि मग असं काही वेळा गोल फिरतं आणि मग ते खाली जातं. आणि इकडे आवाज येतो म्हणून या कोंडीला नाथकोंड. आणि इकडे शास्त्र पण आहेत जुनी. इकडे पूर्वी असं म्हणायचे की सोन्याची पडळी ठेवायची ज्याच्या घरात लग्न कार्य आहे ते, आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना सोनं भेटायचं. मग ते लग्न कार्य करेपर्यंत आपण सोनं वापरायचं आणि नंतर पुन्हा नेऊन ठेवायचं, म्हणजे फुलांची पडळी आणून ठेवायची इकडे, असं काहीतरी शास्त्र होतं पूर्वीच्या काळी. आणि मग दुसऱ्या दिवशी सोनं आल्यानंतर ते सोनं घेऊन आपण आपलं लग्न कार्य जे काय असेल ते करायचं आणि आपलं लग्न कार्य झाल्यानंतर पुन्हा ती पडळी आणून ठेवायची इकडे. पण नंतर मग ते खंडित झालं शास्त्र काही कारणास्तव. आपल्या कोकणामधील वेगवेगळ्या अशा प्रथा आहेत, त्याच्यापैकी ही प्रथा होती आणि त्याच्यासाठी हे प्रसिद्ध ठिकाण होतं आर्यामध्ये नाथकोंड. सुंदर निसर्ग आहे इथला. आणि पुन्हा पावसाची रिमझिम चालू झाली. मग अशी थोडं ऊन पडलं होतं, तर पुन्हा पाऊस आला. पाऊस येतोय जातोय.